रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी कणा नको तुझा तो रुपाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. जरी गरीब दुबळा परी मनाचा तू भोळा, जरी गरीब दुबळा परी मनाचा तू भोळा, पैशाच्या साठी भाऊ नको रे काना डोळा. नको तुझं सोनं नाणं मला हवी तुझी माया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. जशी द्रौपदीची लाज त्या कान्हान राखली, जशी द्रौपदीची लाज त्या कान्हान राखली, तशी तुझ्या दारी आली तुझी बहीण धाकली.
अक्षय भाऊ, तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव अनन्या नवनाथ तोरणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, बहीण भावाचे नाते खूप खूप गोड आहे, बहीण भावाचे नाते खूप खूप गोड आहे. रक्षणाचे वचन प्रेमाचे बंधन घेऊन आला हा श्रावण, रक्षणाचे वचन प्रेमाचे बंधन घेऊन आला हा श्रावण. बहीण भावाच्या आज आहे बहीण भावाच्या बंधनाचा प्रेमाचा सण, आज आहे बहीण भावाच्या बंधनाचा प्रेमाचा सण. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संस्कृती महेश जावीर. मी आता सातवीत शिकत आहे. श्रावणाच्या श्रावणाच्या सरी अखंड वाहू दे, श्रावणाच्या सरी अखंड वाहू वाहू दे, भाऊ माझा भाऊ माझा राशीन वाहू, भाऊ माझा यशाने न्हाऊ दे. राखीशिवाय दुसरं माझ्याकडे काही नाही, राखीशिवाय दुसरं माझ्याकडे काही नाही, म्हणूनच रक्षणाचे वचन मागते, म्हणूनच रक्षणाचे वचन मागते. कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे, म्हणूनच भाऊ बहिणीचे नाते खूप खूप गोड आहे, म्हणूनच भाऊ बहिणीचे नाते हे खूप खूप गोड आहे. बहिणीची माया भावाचे प्रेम, बहिणीची माया भावाचे प्रेम, भा सण आहे सण आहे जिव्हाळ्याचा रक्षाबंधन, सण आहे जिव्हाळ्याचा रक्षाबंधन. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दीक्षा किसन माने. इथं सम इथे जमलेल्या सर्व भगिनींना मी नमस्कार करते. अक्षयराज माने हा आमचा सर्वांचा लाडका भाऊ आहे आणि असं कधी झालं नाही की त्याला कोणी मदत मागितली आणि त्याने केली नाही. आणि त्याने तर मला तर खूप मदत केली आहे आणि सर्व भगिनींनाही तो मदत करत असतो. मा सर्व भगिनींना मी असं सांगते की त्याच्या पाठीशी कायम राहावं, तुमचे आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहू द्या. आणि ते माझे भाषण संपवते. धन्यवाद.
त्या कृष्णाच्या समान धर्म जवरी छाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. आस तुझ्या बहिणीला तुझ्या प्रेमाचा रे ध्यास, आस तुझ्या बहिणीला तुझ्या प्रेमाचा रे ध्यास, असे नको दूर लोटू मन होते रे उदास. नको धरू तुझे पण मी पडते रे पाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया, लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. भाऊ बहिणीचं नातं आहे अंतरीचा ठेवा. भाऊ बहिणीच नात आहे अंतरीचा ठेवा. पाहुनिया बंधू प्रेम वाटे ज्याला त्याला हेवा. भाऊबीजेचं हे गीत बाई लागले मी गाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया. लाडक्या बंधुराया आले राखी मी बांधाया.
वेड्या बहिणीची वेडी ही माया, आपणा सर्वांना ही माया ज्ञात आहेच. बहीण भावाचं प्रेम म्हणजे एक आगळाच अनुभव आहे आणि याच अनुभवातून हे गीत जन्मास आले आहे. ऐका.
ही रक्ताची नाते जीवा लाविते वेड, ही रक्ताची नाते जीवा लाविते वेड. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड.
पेढ्याहून गोड माया, पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माया, पेढ्याहून गोड.
एका उदरामधून झाला दोघांचाही जन्म, प्रेमाला त्या सीमाच नाही ऐसे महान प्रेम. प्रेमाला त्या सीमाच नाही ऐसे महान प्रेम. जपते हो बंधूला बहीण जीवा पाड, जपते हो बंधूला बहीण जीवा पाड. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहून गोड.
पेढ्याहून गोड माया, पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माया, पेढ्याहून गोड.
वेडी माया त्या बहिणीची लाड पूर्वी तेरे, प्रेम भराने मधुर ऐसा घास भरवी तेरे, प्रेम भराने मधुर ऐसा घास भरवी तेरे. जणू सांभाळी त्याला तळहाताचा फोड, जणू सांभाळी त्याला तळहाताचा फोड. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहून गोड.
पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड.
सदा नांदते माया ममता बहिणीच्या हृदयात, आजन्म टिकणार दादा हे जिव्हाळ्याचं नात. आजन्म टिकणार दादा हे जिव्हाळ्याचं नात. अमर या प्रेमाला जगात नाही तोड, अमर या प्रेमाला जगात नाही तोड. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड.
पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड.
बबन सारखा बंधू त्याच्या डोई वरद हस्त, सांभाळाया जीवा पाड हो भाऊ बहिणीचं नात. सांभाळाया जीवा पाड हो भाऊ बहिणीचं नात. दिन हा दीपावलीचा म्हणून लागे ओढ, दिन हा दीपावलीचा म्हणून लागे ओढ. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड.
पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माया पेढ्याहून गोड.
ही रक्ताची नाते जीवा लाविते वेड, ही रक्ताची नाते जीवा लाविते वेड. बहिणीची तर माया पेढ्याहुनी गोड, बहिणीची तर माया पेढ्याहून गोड.
पेढ्याहून गोड माय पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माय पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माय पेढ्याहून गोड, पेढ्याहून गोड माय पेढ्याहून गोड.
एक बहीण पाखराजवळ निरोप देते तर दुसरी बहीण आपल्या आईला पत्रात लिहिते आणि म्हणते, आई, मला सर्वांच्या भेटीची ओढ लागली आहे ग, म्हणूनच म्हणूनच माझ्या धाकट्या भावाला मला नेण्यासाठी पाठव ग, लवकर पाठव.
बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. तुझ्या मनात होत्या तैशा माझ्या व्यथा ताड. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. सासरची ग माडी मोठी, तीच भूषण माझ्यासाठी. गाई गुरान भरलाय गोठा, मी तर खाते तुपाशी रोटी. सांग दादाला राग मनाचा काढ, सांग दादाला राग मनाचा काढ. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. ने तू मजला एक रात मायेचा ग फिरवून हात, आई मला ग तुझ्या हस्ते देखायाला तू दूध भात. तुझ्या हातान ग मला जेवाया वाढ, तुझ्या हातान ग मला जेवाया वाढ. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. त्या वाटन पाऊल पडत, वर्षा काठी येणं घडत, गणगोत्रात माहेरी त्या मायेचं ग दार उघडत. आठवण तुमची येते दिवसाआड, आठवण तुमची येते दिवसाआड. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. माझा लाडका बंधू राया, आई धाड ग मजला न्याया, पाण्यावाणी झाली वाटते त्या सर्वांची पातळ माया. दोन दिसने ग पुरव माझे लाड, दोन दिसने ग पुरव माझे लाड. बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड. तुझ्या मनात होत्या तैशा माझ्या व्यथा ताड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड, बंधू धाड तू धाड तू माय ग बंधू धाड.
दिवाळीचा सण जवळ आला आहे. बहिणीला म्हणा की लेकीला म्हणा, आपल्या माहेरची ओढ लागली आहे. आई, वडील, बहीण, भाऊ यांच्या भेटीसाठी नवीनच लग्न झालेली ही मुलगी झाडावरच्या पाखरास पाहून म्हणते,
आठवण झाली भावरायाची निरोप सांग माहेरी, आठवण झाली भावरायाची निरोप सांग माहेरी. जा पाखरा जा पाखरा मार भरारी, जा पाखरा जा पाखरा मार भरारी. आठवण झाली भावरायाची निरोप सांग माहेरी. जा पाखरा जा पाखरा मार भरारी, जा पाखरा जा पाखरा मार भरारी. दिवाळीचा तो सण आला मन माझे जागले, माहेरच्या त्या वाटेवरती डोळे माझे लागले. दिवाळीचा तो सण आला मन माझे जागले, माहेरच्या त्या वाटेवरती डोळे माझे लागले. मळ्यात आहे घर कौलारू तुळस भावाच्या दारी, मळ्यात आहे घर कौलारू तुळस भावाच्या दारी. जा पाखरा जा पाखरा मार भरारी, जा पाखरा जा पाखरा मार भरारी.